ॲलर्जीक राहिनाइटिस, ज्याला गवत ताप म्हणून देखील ओळखला जातो, ही एक अशी ॲलर्जिक प्रतिक्रिया आहे ज्याचे वैशिष्ट्य शिंका येणे, नाक बंद होणे, नाक खाजवणे आणि डोळ्यात पाणी येणे असू शकते. हे परागकण, पाळीव प्राण्यांचे कोंडा, बुरशी आणि कीटकांमुळे ॲलर्जिक रायनायटिसची लक्षणे होऊ शकतात. ॲलर्जिक राहिनाइटिस तुम्हाला भयंकर त्रास देऊ शकतात, पण तुमच्या जीवनशैलीत काही बदल करून, ॲलर्जीची औषधे घेऊन आणि इम्युनोथेरपीचा वापर करून तुम्हाला आराम मिळू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲलर्जिक राहिनाइटिस काय आहे, ॲलर्जिक राहिनाइटिस का होतो, ॲलर्जिक रायनायटिसची लक्षणे काय आहेत आणि ॲलर्जिक राहिनाइटिस कमी करण्यासाठी कोणती होमिओपॅथिक औषधे घ्यावीत याबद्दल मी सविस्तर माहिती देणार आहे. याचबरोबर होमिओपॅथिक औषधे किती वेळा घ्यायचे याबद्दल माहिती देणार आहे. तर चला मित्रांनो, स्टार्ट करूया. मी आहे डॉक्टर पठाण, माझ्या चॅनलवर आपलं खूप स्वागत आहे. सर्वप्रथम आपण ॲलर्जिक राहिनाइटिस म्हणजे काय याबद्दल बोलूया. ॲलर्जिक राहिनाइटिस ही हवेतील लहान कणांमुळे होणारे ॲलर्जिक रिॲक्शन आहे, ज्याला ॲलर्जेन्स असे म्हणतात. जेव्हा तुम्ही तुमच्या नाकातून आणि तोंडातून ॲलर्जेन्स श्वासाद्वारे आत घेता तेव्हा तुमचे शरीर हिस्टामाइन नावाचे नैसर्गिक रसायन सोडून प्रतिक्रिया देते. ॲलर्जिक रायनायटिसला हे ताप असे म्हटले जात असले तरी गवतामुळे गवत ताप होत नाही आणि बहुतेक लोकांना ताप येत नाही. ॲलर्जिक रायनायटिसच्या लक्षणांमध्ये शिंका येणे, नाक बंद होणे आणि नाक, घसा, तोंड आणि डोळे जळजळणे यांचा समावेश होतो. ॲलर्जिक राहिनाइटिस हा कॉन्टेजियस राहिनाइटिस सारखा नाही, म्हणजे एकमेकांना होत नाही, ज्यांना सामान्य सर्दी देखील म्हणतात. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे ॲलर्जिक राहिनाइटिस कशामुळे होतो याबद्दल बोलूया. ॲलर्जिक राहिनाइटिस अनेक इनडोअर आणि आउटडोअर ॲलर्जीमुळे होतो. ॲलर्जिक राहिनाइटिस उत्तेजित करणारी सामान्य कारणे जसे की पहिलं कारण आहे झाडे, तण आणि वनस्पतींच्या परागकणांमुळे ॲलर्जिक राहिनाइटिस होतो. दुसरं आहे ॲलर्जिक राहिनाइटिस मोल्ड स्पोर्समुळे होतो. तिसरं आहे पाळीव प्राण्यांमध्ये होणारा दाह ॲलर्जिक राहिनाइटिस होतो. चौथं कारण आहे धुळीकणामुळे ॲलर्जिक राहिनाइटिस होतो. पाचवं कारण आहे झुरळाची विष्ठा आणि लाळ हे सर्व ॲलर्जिक रायनायटिसचे कारण आहेत.
आता प्रश्न हे येतो की लोकांना सहसा ॲलर्जीक राहिनाइटिस कधी होतो? आपल्याला वर्षाच्या कोणत्याही वेळी ॲलर्जीक राहिनाइटिस होऊ शकतो. वसंत ऋतू, उन्हाळा आणि शरद ऋतूच्या सुरुवातीच्या काळात जेव्हा झाडे आणि तण बहरलेले असतात आणि परागकणांची संख्या जास्त असते तेव्हा हंगामी ॲलर्जी होते. पण तुम्ही कोणत्या एरियामध्ये राहता त्यानुसार परागकणांचा हंगाम बदलू शकतो. हंगामी ॲलर्जी ॲलर्जी वर्षभर होऊ शकते. ते उत्तेजक घटकामुळे होतात जे नेहमी जवळ असतात, जसे की पाळीव प्राणी, झुरळे आणि धुळीचे कण. आता ॲलर्जिक रायनायटिसच्या लक्षणांबद्दल बोलूया. ॲलर्जिक रायनायटिसची लक्षणे वर्षभर दिसू शकतात. तुम्ही जिथे राहता तिथे वसंत ऋतू, उन्हाळा आणि शरद ऋतूच्या सुरुवातीस घराबाहेरील ॲलर्जी अधिक सामान्य असते. उष्ण हवामानात तण आणि फुले बहरलेले असतात आणि परागकणांची संख्या जास्त असते. पाळीव प्राणी आणि धुळीचे कण यांसारख्या घरातील ॲलर्जी हिवाळ्यात खराब होऊ शकतात, कारण लोक त्यांच्या खिडक्या बंद ठेवून घरामध्ये जास्त वेळ घालवतात. पहिलं आहे ॲलर्जिक रायनायटिसमध्ये नाक बंद होणे, शिंका येणे आणि नाकातून पाणी येणे यांचा समावेश होतो. दुसरं सिम्पटम्स आहे नाक, घसा आणि डोळ्यांना खाज सुटते. तिसरं सिम्पटम्स आहे डोळे लाल आणि पाणीदार होतात. चौथं सिम्पटम आहे डोके दुखणे, सायनसचा दाब आणि डोळ्याखाली काळे वर्तुळे दिसतात. पाचवं सिम्पटम आहे तुमच्या नाकात आणि घशात खूप जास्त कफा जमा होतो. सहावं सिम्पटम आहे तुम्हाला खूप थकवा जाणवतो. सातवं सिम्पटम आहे घशातून बलगम जमा झाल्यामुळे घसा खवखवणे हा त्रास होतो. आठवं सिम्पटम आहे घशात घरघर होणे, खोकला येणे आणि श्वास घेण्यास त्रास होतो. आता तुमच्या मनात एक प्रश्न येत असेल की की मला सर्दी आहे की ॲलर्जी आहे हे कसे कळेल? हे पहा, सर्दी आणि ॲलर्जीची लक्षणे सारखीच असतात, पण काही फरक देखील आहेत, जसे की खाज सुटणे, लालसरपणा आणि डोळे पाणावणे हे ॲलर्जीमुळे सामान्य आहे, पण सर्दीमुळे नाही. थंडीमुळे अंगदुखी, आळस आणि ताप येण्याची शक्यता जास्त असते. लोक फरक सांगू शकतील की असा आणखी एक मार्ग म्हणजे ॲलर्जिक रायनायटिस सामान्यतः ट्रिगरद्वारे पसरला जातो, जसे की हवामानातील बदल किंवा नवीन पाळीव प्राणी. ॲलर्जी बऱ्याचदा प्रत्येक वर्षी एकाच वेळी उद्भवते, जसे की वसंत ऋतू आणि उन्हाळ्याच्या शेवटी, आणि ते लवकर सुरू होतात.
दुसरीकडे विषाणूमुळे सर्दी होते आणि तुम्ही इतर लोकांकडून विषाणू पकडता, म्हणजे बॅक्टेरियल आणि व्हायरल इन्फेक्शन, ज्यामुळे जर तुम्ही एखाद्या सर्दी झालेल्या व्यक्तीच्या आजूबाजूला गेला असाल तर तुम्हाला कळेल की ती सर्दी आहे. सर्दी आठवडाभरातून निघून जाते, तर ॲलर्जी हवेतून बाहेर येईपर्यंत ॲलर्जी कायम राहते. आता शेवटी आपण ॲलर्जिक रायनायटिसच्या होमिओपॅथिक औषधाबद्दल बोलूया. पहिलं होमिओपॅथिक मेडिसिन आहे R eighty four medicine. R eighty four हे औषध डॉक्टर रेकवेग कंपनीची आहे. हे ॲलर्जी ड्रॉप रेस्पिरेटरी ॲलर्जीसाठी होमिओपॅथिक फॉर्म्युला आहे. त्यातील मुख्य घटक हवेतील कणांमुळे होणाऱ्या ॲलर्जीवर नियंत्रण ठेवतात. हे औषध इनहेल्ड ॲलर्जीसाठी अतिसंवेदनशीलता नियंत्रित करण्यास मदत करते. त्यात हिस्टामाइन देखील असतात, ज्याचा शरीरावर अँटी हिस्टामाइन प्रभाव असतो, ज्यामुळे खाज सुटणे आणि ॲलर्जी कमी होतो. दुसरं औषध आहे काली बायक्रोमिकम टू हंड्रेड पोटेन्सी. हे औषध तुम्ही जेवण करण्यापूर्वी सकाळी दोन थेंब, दुपारी दोन थेंब आणि संध्याकाळी दोन थेंब जेवणाच्या आधी प्यावे. तिसरी होमिओपॅथिक मेडिसिन आहे ॲलियम सेपा टू हंड्रेड पोटेन्सी. ॲलियम सेपा हे ॲलर्जीसाठी खूप प्रभावी औषध आहे. तुम्ही जेवण करण्यापूर्वी सकाळी दोन थेंब, दुपारी दोन थेंब आणि संध्याकाळी दोन थेंब प्यावे. चौथं मेडिसिन आहे natrum mur two hundred potency. Natrum mur हे ॲलर्जीसाठी खूप प्रभावी औषध आहे. तुम्ही ह्या औषधाचे दोन थेंब सकाळी, दोन थेंब दुपारी आणि दोन थेंब संध्याकाळी जेवणाच्या आधी प्यावे. तुम्हाला ही चारही औषधे एकत्र घ्यावी लागतील, तीही जेवणाच्या अर्धा तास आधी. लक्षात ठेवा, ही सर्व औषधे घेण्यापूर्वी तुम्ही तुमच्या जवळच्या होमिओपॅथिक डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा आणि हा माझ्या चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.